प्रमोददादा थोरात तासगाव यांची घरची जोडणा बैजा आणि वशा गाडी आज जनरल गटात पळणार आहे लाखाला आणि गाडीवान असणार आहेत बंडा वगैरे. गाडी कुठली?
बाज आणि पाचगाव.
बा बाज आणि पाचगाव.
हा, विलास बनगर मेजर.
बाज कोणाचं? बैलाचं नाव?
औशा.
आणि ह्याचं पाचगावचं कुठलं?
हे सागर पाटील पाचगाव.
त्यांच्या बैलाचं नाव?
मोर्या.
मोर्या. आज कुठल्या गटाला?
वर पाहणार जनरलला.
जनरलला. आणि गाडीवान?
गाडीवान अं, सोनू बोसे.
गाडी कुठली?
करगणी पाचगाव.
कर करगणी आणि पाचगाव.
पाचगाव.
करगणीचं कोणाचं?
करगणी माऊली जानकर.
माऊली जानकर. आणि पाचगावचं कोणाचं?
पाचगाव नाव आप्पा गाडगे.
पप्पा गाडगे. दोन्ही बैलांची नावं कसं?
भुसार बैजा पाचगाव नकरिया.
आज कुठल्या गटात आहे?
जनरल.
जनरलला. आणि गाडीवान?
सतीश आप्पा.
सतीश अप्पा. हे पहिरे आता पहिल्यांदा काय कुठे पहिल्या?
नाही नाही, आधी एकदा पडलेली. ते निर्व्याला.
इंगळे अण्णा खोत यांची घरची जोडणा आज लाखाला पळणार आहे. आणि हरण्या आणि बुलेट हरण्या आणि ह्यो कुठल्या चिम सुपरस्टार सोन्या.
जनरल गट
आणि गाडीत कोण बसणार आहे?
संजू अण्णा आगळगाव.
आज गाडीत संजय नागळगाव बसणार आहे. हर्षद बोबनाळे म्हैसाळ घरची जोडणा आज उपरीला पळायला आल्या लाखाला. पलीकडला गुजार चिमण्या आणि अलीकडला बाशिंग बोरा वेग सम्राट बाशिंग बोरा. गाडीवर असणार आहे शानूर भैया. आज बरेच दिवसांना घरची जोडणं पळायला आल्या मैदानात. कुठली?
होन्नूरचे.
कुठली?
होन्नूर होन्नूर.
दोन्ही
नाही, एक नंदेश्वरचा आहे.
मालकांची नाव?
एक चोपडे सरकार वशा आणि नंदेश्वर हरण्या.
ठीक आहे.
दत्ता मोठे.
आज कुठल्या गटात आहे?
जनरल मध्ये.
जनरलला. आणि गाडीवर
नितीन महाराज.
हुपरीचे.
हुपरीचं.
संदीप बेडगे.
बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडलं?
ते कुचीचे.
कुठची? कुणाचं?
लाल्या. संदीप जाधव.
संदीप दादा. आज कुठल्या गटात आहे?
बघ.
आणि गाडीवर?
संजय अण्णा आगळगाव.
आगळगाव. गाडी कुठली?
तळंदगे पाटील.
बैलाचं नाव?
तळंदगे पाहिजे.
टर्न घे पाहिजे. आणि ती पहिऱ्याचं?
ते दानोळी छब्या.
दानोळी छब्या. आज कुठल्या गटात पाळणार आहे?
बगटात पळणार आहे.
बघाटाला.
बर.
आणि गाडीवान?
गॅस्को गॅस्को दानोळी दान.
गॅस्को अमर शिंदे. गाडी कुठली?
गाडी काळेवाडीची.
काळेवाडीची.
हम्म.
दोन्ही?
दोन्ही, एक अं, करगणी आणि एक काळेवाडी.
एक कर करगणीच कोणाचं?
दत्ता हाके.
दत्ता हक्के. नाव काय त्या बैलाचं?
बैजा.
बैजा. आणि हे काळेवाडीचं?
काळेवाडीचा हरण्या.
हरण्या. ते त्याच्या मालकांचं नाव?
साहेबराव काळे, काळेवाडी.
साय साहेबराव काळे, काळेवाडी.
हम्म.
आज कुठल्या गटात आहे?
जनरलला.
जनरलला. आणि गाडीवान?
गाडीवान सचिन कुसगाव.
सचिन.
कुसगाव.
आता गाडी कुठली?
भुवनोळे.
बस. आणि पहिल्याचं?
बस्तडे.
बसवडी. मालकांची नाव दोन्ही?
शाहरुख बागवान रुपया.
हा.
अक्षय बस्तोडे.
त्याचं नाव काय बैलाचं?
शूटर भैया.
शूटर पाहिजे. आज कुठल्या गटात आहे? को गटाला. आणि गाडीवान?
बबलू बस्तोडे.
बाबूदादा बसतोडे.
दानोळी.
दानोळीचं. कुणाचं?
दानोळी सरदार जमादार, ती कोची सरकार.
दोन्ही बैलाची नावं?
त्याचं नाव बैजा.
हा.
त्याचं नाव फुल्या.
आज कुठल्या गटाला आहे?
अं, बघा टोला.
आणि गाडीवान?
गाडीवान काय अजून येणार आहे.